रात्रीचा भक्तिमय सोहळा रंगला डीजेच्या गजरात. वृद्ध महिलांसह युवक युवती भिजले भक्तिरसात. लाखो भाविक महिला पुरुष कथास्थळी मुक्कामी. शिरपूर शहरातील श्री शिवमहापुराण कथा सोहळा हा भक्तांच्या उत्साहाने भरला आहे. करवंद रस्त्यावर स्थित भगवान महावीर जैन उद्यानामध्ये पंडित प्रदीप मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून सुरू असलेल्या शिवमहापुराण कथेला दिवसेंदिवस मोठा प्रतिसाद मिळत आहे. या कथेच्या दुसऱ्या दिवशी कथा संपल्यानंतर भाविकांच्या उत्साहाने कथास्थळावर एक वेगळा साज सजला होता. सायंकाळी कथास्थळावर दीपावलीसारख्या वातावरणात भक्तांनी डीजेच्या गजरात ठेका धरला. यामुळे कथास्थळावर भक्तीचा एक अनोखा सागर अनुभवास मिळाला. लाखो भक्तांची वर्दळ आणि डीजेच्या वातावरणात हे वातावरण अत्यंत भक्तिमय झाले होते. भाविकांनी भक्तिरसात न्याहाळले असून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि श्रद्धेची एक झलक स्पष्टपणे दिसत होती. या कथा सोहळ्यात सहभागी होणारे भाविक विविध ठिकाणावरून आले आहेत. कथास्थळी डीजेच्या गजरात भक्तिगीतांनी कथास्थळाची महिमा वाढवली आहे. पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या प्रवचनामुळे भक्तांना आत्मा आणि ईश्वराची एकतेची अनुभूती होत आहे. दिवसभर भक्तगण कथेसाठी वेगवेगळ्या धार्मिक क्रियाकलापात भाग घेत आहेत. काही भक्त उभे राहून कथेचा आस्वाद घेत आहेत, तर काही भजनाच्या गजरात नाचत आहे. सोहळा संपन्न झाल्यावर भक्त मिळून ज्या गजरात नाचले व भक्तीचा जल्लोष केला, ती भावना समस्त उपस्थितांना एक धार्मिक उत्कृष्टतेचा अनुभव देऊन गेली. या कथा सोहळ्यात भाग घेणाऱ्यांनी प्रकाशाच्या, भक्तीचा आणि आनंदाचा सागर अनुभवला. शिवमहापुराण कथा सोहळा अजून काही दिवस सुरू राहणार आहे. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी भाविकांची गर्दी निरंतर वाढत आहे. भक्तांना संतोष आणि शांती मिळावी यासाठी पंडित प्रदीप मिश्रा यांचे प्रवचन आणि भक्तिपूर्वक क्रियाकलाप सुरू राहतील. येथे हे सर्व भक्त एकत्र येऊन एक अद्भुत भक्ती अनुभव तयार करीत आहे.